महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव हर्षदा शांताराम गावंडे आहे. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाचडगाव आहे. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी जे काही दोन तीन शब्द सांगत आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. तर गावातील माझ्या बांधवांनो, ते दिवस फार धावपळीचे होते. शहाजी युद्धात गुंतले असताना त्यांच्या पत्नी जिजाबाई त्यांनी फाल्गुन वद्य तृतीय म्हणजे एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीसला एका सुंदर बाळास शिवनेरी किल्ल्यावर जन्म दिला. त्याचे नाव शिवाजी ठेवण्यात आले होते. शिवनेरी हा किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर ह्या गावी आहे. शिवाजीचे बालपण सहा वर्षे धावपळीतच गेले. त्यांच्या आई जिजाबाई ह्या त्यांना भीमची व कृष्णाची या अशा महान लोकांची गोष्टी सांगत असे. साधू संतांच्या गोष्टी त्यांच्या मनात आदरवाचक निर्माण झाल्या. वयाच्या बाराव्या वर्षी शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांनी विविध विद्या व कला या यांचे ज्ञान प्राप्त केले. मित्रांनो, जिजाबाईने शिवाजी महाराजांना उत्तम प्रकारे राजकारभार कसा करावा, शत्रूशी युद्ध कसे करावे, किल्ले कसे बांधावे, हत्ती घोडे यांची परीक्षा कशी करावी, हे शत्रू शत्रूच्या दुर्गम प्रदेशातून निसटून कसे जावे हे उत्तम प्रकारे शिकवले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.